दाट झाडी, वनातील पायवाटांसारखे मार्ग, मार्गात अधेमध्ये दिसणारे हरिण, ससे, रामाची वानर सेना आणि श्रीरामाचे पंचवटीत आगमन कसे झाले, येथील त्यांचा कालावधी दाखवणारी रामबाग आणि रामकुंडापर्यंत रामकाळ उलगडत जाणारी घरांची रचना, त्याला साजेशा रंगरंगोटीने पंचवटीत येणारा भाविक रामकाळ पदपथावरून जाताना आपण त्या काळातीलच एक आहोत याची अनुभूती घेणार आहे. केंद्र शासनाने एकशे शेहेचाळीस कोटी रुपयांची योजना मंजूर केली असून पहिल्या टप्प्यात शंभर कोटी रुपयांची अर्थसहाय्य उपलब्ध होणार आहे. शेहेचाळीस कोटी रुपयांची रक्कम राज्य शासनाने व महापालिकेने एकत्रित सहभागातून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नाशिककरांना दिलेली ही मोठी भेट आहे. एकशे शेहेचाळीस कोटीच्या प्रकल्पात रामायणाची अनुभूती येणार आहे. गोदाघाट परिसराचे सौंदर्यीकरण करून स्थानिक भूमिपुत्रांना यातून रोजगारही उपलब्ध होईल, असे आमदार राहुल ढिकले यांनी सांगितले.
मी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे आभार मानतो, कारण दोन वर्षात नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि निवडणुकीच्या आधी मोदी साहेब काळाराम मंदिरात येऊन गेले होते आणि त्या दृष्टिकोनातून आज आमच्या पंचवटी भागात जो एक मोठा प्रोजेक्ट आहे रामकाल पथाचा, त्या प्रोजेक्टसाठी जवळपास नव्याण्णव कोटीच्या वरची रक्कम आज मंजूर झालेली आहे. सर्व जो भाग आहे त्या भागाचं सुशोभीकरण करणे, त्याला हेरिटेज लुक देणे आणि एक सिस्टमॅटिक प्रकारे तिथे ट्रॅफिक असेल किंवा जे जुने वाडे त्यांचं संगोपन असेल, त्यांची डागडुजी असेल, त्या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. आणि हा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आमच्या जो पुरातन भाग आहे या भागाला एक नवीन एक नवीन चित्र तिथं प्राप्त होईल आणि त्याच्यामुळे या भागाचा नक्कीच फायदा होईल. हा मूळ पंचवटी भाग जो आहे गावठाणाचा, त्या भागासाठी घेतलेला हा प्रोजेक्ट आहे. यात नव्याण्णव कोटी रुपये केंद्र शासनाने दिले आणि जे उर्वरित सत्तेचाळीस कोटी, त्या सत्तेचाळीस कोटीमध्ये राज्य आणि केंद्र आपलं राज्य आणि महापालिका हे दोन्ही त्यांचं डिस्ट्रीब्युशन कॉन्ट्रीब्युशन देणार आहेत. आणि त्याच्यामुळे जो सीतागुंफा आहे, कपालेश्वर आहे, गोदाघाट आहे, रामतीर्थ आहे, काळाराम मंदिर आहे, हा सगळा जो भाग आहे जो आज धार्मिकदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचा आहे, या भागाचा विकास, या भागाची एक नवीन रचना करण्यासाठी हा प्रोजेक्ट नक्कीच खूप महत्त्वाचा आहे.
केंद्र शासनाच्या पर्यटन विकास विभागातर्फे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांच्या विकासासाठी भांडवल गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य उपलब्ध करून देण्याची योजना आली. राज्यांना पन्नास वर्षांसाठी व्याजमुक्त कर्ज देऊन प्रसिद्ध पर्यटन केंद्रांचा सर्वसमावेशक विकास करणे व त्याद्वारे स्थानिक अर्थव्यवस्थेची वाढ व शाश्वत पर्यटन करण्याच्या उद्देशातून ही योजना साकारली जाणार आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.